घराचं घरपण केवळ चांगल्या संस्कारानेच तर टिकून असतं. घरात सून आणायचे म्हणजे ती व्यवस्थित पारख करूनच आणायला हवी. पाहू आजच्या ओवीमधून सुनेची पारख ही स्त्री कशी करते ते. जिची आई जी चांगली तिची लेक जी करावा, जागा जमीन बघून कुणब्या पीक तू पेरावा. जिच्या आईला नाही मोळा तिच्या लेकीला कुठून, वसरीचा तांब्या दिला पायानी लोटून. घरात सून आणायची म्हणजे पुढच्या पिढ्या ह्या संस्काराने उत्तम तयार झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी सून आणताना तिची पारख कशी करावी, तर जिची आई चांगली तिची लेक चांगली. अगदी साधे आणि सोपे तत्त्वज्ञान ती या जात्यावरच्या ओवीमधून सांगते, कारण त्या आधारावर तरच पुढे घराचं घरपण टिकून राहणार आहे. ज्याप्रमाणे शेतकरी शेतात मातीचा पोत पाहून पीक पेरतो, त्याप्रमाणेच घरामध्ये येणारी सून ही सगळी चौकशी करून घरामध्ये आणावी, ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि पुढच्या पिढ्या देखील चांगल्या घडतील. प्रत्येक स्त्रीसाठी घर हे तिचं साम्राज्य असतं. जेव्हापासून ती या घरात येते तेव्हापासून सुखात, दुःखात, संकटामध्ये ती त्या घराचं घरपण अबाधित ठेवते. घरातील वृद्धांची काळजी घेते, लेकराबाळांना सांभाळते आणि मग ते तिचं साम्राज्य योग्य हातामध्ये जावं असं प्रत्येक स्त्रीला वाटणं साहजिकच आहे.